गुड मॉर्निंग, नमस्कार. चला आपण डाळ कांद्याची रेसिपी दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मी डाळ कांद्यासाठी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला पहिल्यांदा दाखवते. गॅस चालू केलाय मी. तर तीन कांदे घेतलेले आहेत मी. डाळ कांदा मसूरच्या डाळीचा करते, लाल मसूरच्या. आहे बघा, लाल मसूर दाखवताना लाल मसूरच्या डाळीचा डाळ कांदा करते. ह्याला स्वच्छ निवडून धुवून ठेवलेला आहे मी, तो धुवून ठेवलेला आहे. तर तीन कांदे घेतलेले आहेत ते मी परतते. पहिला कांदा टाकून भाजून घेते, मग त्याच्यामध्ये तेल सोडते. कांदा घेतलेला आहे तीन, इकडे दाखवा त्यांना. इथे टोमॅटो घेतलेला आहे मी, दोन टोमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेले आहे, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडं आलं लसूण आहे ना टेचून घेतले मी वरवंट्यानं थोडंसं. खूप थंडी वाजते, तुमच्याकडे थंडी आहे का सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे खूप थंडी आहे, त्यामुळे त्या आंघोळ केली तरी सुद्धा स्वेटर घालून बसायला लागते, अशी थंडी आहे आमच्याकडे. तीन पळ्या तेल टाकलेले, आमची पळी मोठी आहे बघा, तरी थोडंसं टाकावंच लागेल, थोडंसं टाकतोय. हे बघा, आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकते मी. कढीपत्ता टाकल्यानंतर ना याच्यामध्ये आपण आलं लसूण टेचलेलं आहे ना थोडंसं, तीन तीन पाकळ्या लसूण आणि थोडंसं एक इंच आलं असं मी टेचून घेतलेलं आहे. ओबड धोबड जरा मिक्सरपेक्षा छान लागतं, मिक्सरमधलं टाकलं तरी चालतंय. आता होता अनायाशी तर माझ्याकडे वरवंटा आहे, मी शक्यतो करून थोडंसं असलं आलं लसूणची पेस्ट थोडीशी करायची असली तर ते मी टेचूनच घेते. हे बघा, त्याच्यामध्ये आता मी टोमॅटो टाकते, अर्धी कोथिंबीर टाकते आणि अर्धी कोथिंबीर वरनं टाकायला ठेवते. डाळ कांदा मसूरच्या डाळीचा एकदम मस्त लागतो बरं का.
हे बघा, आणि एवढी हळद टाकते चिमूटभर. आणि टोमॅटो ना मऊ पडतो लगेच, म्हणून मी मीठ टाकते थोडंसं, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता आपण काय करू, टोमॅटो झालाय बघा मॅश, हे बघा चांगला बऱ्यापैकी गाळ झालेला आहे टोमॅटो. आता बघा चटणी, आमची घरगुती चटणी ही. हे बघा, आता आम्हाला हे आमच्या अंदाजाने चटणी टाकते, तुमच्या अंदाजाने तुम्हाला कशी लागेल तशी चटणी टाका. दोन चमचे चटणी टाकते मी, आम्हाला एवढं तिखट फारसं होतं. तुम्हाला जसं तिखट आवडते त्या पद्धतीने चटणी टाका तुम्ही. साधा आपल्या गावाकडच्या पद्धतीसारखा डाळ कांदा आहे. आणि महत्वाची टीप तुम्हाला सांगते, मसूरची डाळ म्हणजे कोणतीही डाळ जरी तुम्ही घेतली डाळ कांद्याला तरी ती अर्धी कच्ची करायची आणि धुवून अशी ठेवायची, म्हणजे त्याचं पावडर आहे ती डाळीचं असते ते सगळं निघून जाते धुतल्यामुळे. आता बघा हे जे डाळ कांदा आहे ना मस्तपैकी भाकरी बरं चपाती बरं भारी लागतो खायला. थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये, म्हणजे मी हे शिजेल. मंद आचेवरती ना बारीक गॅस केलेला आहे बघा, बारीक गॅसवरती ना डाळ कांदा शिजू द्यायचा आहे, मोठ्या गॅसवर शिजू द्यायचा नाही तर खाली सगळा करपल. मग आपण काय करू, झाल्याच्या नंतर ना तुम्हाला ना मी डाळ कांदा कसा झालाय ते तुम्हाला दाखवते. चला बघू आपण डाळ कांदा झालाय का आपला. हे बघा अर्धा कच्चा कसा शिजला आहे बघा. खूप गाळ नाही करायचा, ह्याला काय केले जास्त गाळ केला ना यात चांगला नाही लागत एवढा असा, म्हणजे गजगजच होतो, डाळ लई शिजते.
बघा झाला आपला डाळ कांदा. थोडंसं हे एकदम असं पाणी थोडंसं ओलसर दिसतंय बघा, हे ठेवावं लागतंय, नाहीतर मग ते पूर्ण घट्ट गोळा होतोय नंतर. हे बघा वरून आपण ठेवलेली कोथिंबीर टाकायची, म्हणजे ते नंतर मी झाकून ठेवले की पुन्हा होते. कोथिंबीर थोडी वरून टाकलेली. झालाय आपला डाळ कांदा. बघा तुम्ही, झालाय आपला डाळ कांदा तयार बघा. आणि ही रेसिपी करून बघा, तुम्हाला कशी वाटते ती कमेंटमध्ये सांगा मला. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला.